नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला माझी भाची शेवईचा उपमा करून दाखवणार आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकून त्याच्यात थोडी मोहरी टाकलेली आहे. पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. हिरवी मिरची कापलेली, कढीपत्ता, थोडासा हिंग, बारीक चिरलेला कांदा, कांदा परतून घ्यायचा.
खोबरेल तेल घातलं.
फोडणीच्या तेलात थोडं खोबरेल तेल आणि थोडं गोडं तेल मिक्स केलेलं आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडा लिंबूचा रस. आता घालूया बारीक चिरलेला टोमॅटो
आणि गाजर.
आणि बारीक चिरलेला गाजर.
अजून याच्यात आपण शिमला मिर्च
अजून याच्यात
पण बारीक चिरून घालू शकतो.
शिमला मिरची वगैरे सुद्धा बारीक चिरून घालू शकतो. आता छान भाज्या परतून घ्यायच्या. छान सर्व 2-3 मिनिटं परतून घेतलेलं आहे. एक मोठी वाटी भरून शेवई.
जरा अजून त्याला परतून घ्या.
सर्व परतून घेऊया. 3-4 मिनिटं शेवया परतून घेतलेल्या आहेत. आता शेवया बुडतील एवढं पाणी घालायचं आहे.
म्हणजे साधारण 300.
1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. 300 मिलीचा 1 ग्लास आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडीशी साखर. परत एकदा छान मिक्स करून घेऊया. आता कलरसाठी थोडीशी हळद पावडर घालूया. मिक्स करूया. आता झाकण ठेवूया. मीडियम गॅसवरती 4-5 मिनिटं वाफवून घेऊया. 4-5 मिनिटानंतर आपण बघूया.
आता झाकण न ठेवता 1-2 मिनिटं वाफ देऊया. वरून कोथिंबीर घालूया.
मिक्स करूया. मग परत
मिक्स करून घेऊया.
असं झालं पाहिजे.
गॅस बंद करूया. आता प्लेटमध्ये सर्व करूया. वरून किसलेलं ओलं खोबरं घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर. असे आपले हेल्दी इंडियन नूडल्स म्हणजेच शेवईचा उपमा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.